आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या उपोषणाला हिवरा राळा येथील सर्व शेतकरी आणि जालना जिल्ह्याचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून सर्वांचे सर्व शेतकरी बच्चू कडूच्या उपोषणासाठी सर्वांनी पाठिंबा दिलेला आहे आणि सर्व शेतकरी एकजुटीने बच्चूभाऊच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहे. उद्या जर आज निर्णय जर झाला नाही तर उद्या जालना जाम राहील आणि जे सत्तेतले आमदार आहे त्या आमदारांनी मुख्यमंत्र्याला सांगायला पाहिजे, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती ही होणे गरजेची आहे. शेतकऱ्यांचे शेतीमालाला रास्त भाव मिळणे ही सुद्धा गरज आहे. शेतकऱ्यांना आत्महत्याशिवाय पर्याय नाही आणि सरकार उघड्या डोळ्यांनी जर बघत असाल, ज्या शेतकऱ्याची आत्महत्या झाल्यानंतर त्याला 2 लाख 5 लाख जो निधी द्यायचा तो निधी त्यांनी बंद करावा, कारण की शेतकऱ्यांचं मरण्याचं वाट हे सरकार बघत आहे आणि या सरकारने शेतकऱ्याची मरणाची वाट बघू नये, कारण की शेतकऱ्यांच्या नरडीपर्यंत घास आलेला आहे. शेतकऱ्यांना शेतीमालाला रास्त भाव न मिळता हा भाव जो सरकार देत आहे हा शेतकऱ्यांना पुरत नसून त्यामुळं शेतकरी आत्महत्या करीत आहे. शेतीमालाला घाम घालणाऱ्या शेतकऱ्याला भाव मिळाला पाहिजे. जसा कलेक्टरला 2.5-3 लाख रुपये महिना महिना असतो, तहसीलदारला महिना असतो, त्याप्रमाणे शेतकऱ्यांना महिन्याला 6,000 रुपये अनुदान देण्यात यावं. राहिलेले पीक विम्याचे पैसे, अनुदानचे पैसे, गारपीटचे पैसे, दुष्काळाचे पैसे आतापर्यंत भेटले नाही आणि ज्या अधिकाऱ्यांनी संगनमत करून जे विम्याचे पैसे हडप केले ते पैसे घोटाळ्यामधून लवकरात लवकर कलेक्टर साहेबांनी त्यांच्यावर कारवाई करून आम्हा गोरगरीब शेतकऱ्यांना पैसे देण्याची विनंती आम्ही करतो. जर आम्हाला पैसे दिले नाही, कर्जमुक्ती जर दिली नाही तर सत्तेतल्या आमदारांना आम्ही गावात येऊ देणार नाही. हिवरा येथे आमदारांना, सत्तेतल्या आमदारांना प्रवेश बंद आहे. जर ते आले, जर काही झालं तर जबाबदारी ही सरकारची राहील. तरी सरकारने, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आम्हा शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याची घोषणा 2 दिवसाच्या आत करावी, नसता उद्या चक्काजाम आंदोलन पूर्ण महाराष्ट्रात होणार आहे आणि त्यामध्ये आमचा हिवरा राळा येथील सर्व शेतकरी सामील आहे. एवढेच बोलतो, इथं थांबतो. जय जवान, जय किसान.